उद्धव ठाकरेंचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले आणि ठाकरे गटाचे Nashik Loksabha संघटक Vijay Karanjkar यांनी अखेर बंडखोरी केली आहे. करंजकर यांनी आज अपक्ष म्हणून अर्ज भरला. महाविकास आघाडीला हा मोठा झटका मानला जात असून येत्या दोन दिवसात ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. विशेष म्हणजे माझ्यासोबत भगूर, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, नाशिकमधील सत्तावीस ते तीस नगरसेवक आहेत, असा दावा देखील त्यांनी केलाय. करंजकर हे महाविकास आघाडीकडून नाशिकच्या जागेसाठी इच्छुक होते, मात्र ऐनवेळी त्यांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजेंना तिकीट देण्यात आल्यानं ते नाराज झाले आहेत.
अरे बाबा, वर्षभर वर्षभर मी रणरण उन्हामध्ये भनभन भटकतोय. भनभन भटकून तीन तीन वेळा मी ह्या संपूर्ण मतदारसंघाचा दौरा केला आहे. तीन तीन वेळा प्रत्येकाच्या घरादारापर्यंत पोचलो आहे आणि वर्षभर हे करत असताना अचानक उमेदवारीला माझ्या ब्रेक लागला किंवा थांबवलं, प्रश्नच नाही आहे. मी जोपर्यंत माझ्या म्हणजे खालचे हे जे काही लोक आहेत त्यांनी काहीतरी वेगळं उलटं पालटं काहीतरी पोचवलं, त्याचाच एक परिपाक म्हणून त्या उमेदवारीला गदा लावण्याचं काम या ठिकाणी केलं. परंतु ते आपल्याला हे करून मी चालणार नाही. मी आज जे काही सात आठ दिवसापूर्वी फॉर्म घेतले होते ते फॉर्म घरात पडून त्याला वाळवी लागण्यापेक्षा तो फॉर्म भरून ठेवू म्हटलं. आज मी फॉर्म भरला आहे. मी निश्चितच येणाऱ्या दोन दिवसामध्ये माझ्या कार्यकर्त्यांसमेत, आमच्या काही पदाधिकाऱ्यांच्या समेत एक बैठक घेईल आणि त्या बैठकीमध्ये आमचा जो निर्णय होईल त्या निर्णयावर आम्ही ठाम राहू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.